गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याच्या जीवनामध्ये जर विनम्रता असेल ना, हिंमत असेल, तर हे मनुष्याला थोर बनवत असतात. कारण का? कारण विनम्रता असते ना, हिंमत असते, हे स्वभावातील अमोघ गुण आहेत. कारण का? म्हणजे आता तुम्ही विचार कराल की विनम्रता म्हणजे शरणागती का? तर अजिबात नाही. तर ते संबंधित अबाधित राखण्यासाठी वापरलेले प्रभावी शस्त्र आहे ना. म्हणजेच काय? म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये विनम्रता नक्कीच हवी. कारण आयुष्यात सर्व काही हरलात ना तरी चालेल, परंतु हिंमत कधी हरू नका. कारण का? कारण हीच हिंमत असते ना, ती शून्यातून पुन्हा नवनिर्माणाची प्रेरणा देत असते. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना की तुम्ही जर परमेश्वराला मानत असाल, जर तुम्ही परमेश्वराची सेवा करत असाल ना, तर योग्य वेळ आल्यानंतर आहे ना, परमेश्वर तुमच्यासाठी अवतारसुद्धा घेणार आहे. आणि ते मनाच्या श्लोकांमध्ये बघा सांगितलेलं आहे, अनाथा दिना करणे जन्मत आहे, कलके पुढे देव होणार आहे, जया वर्णिता शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. म्हणजे काय? म्हणजे अनाथ दीन दुबळ्यांसाठी भगवंत आहे ना, एक अशी पुढे वेळ येणार आहे की नक्कीच जन्म घेणार आहे. म्हणजे यापुढे आहे ना, कल्की रूपाने तो अवतार घेणार आहे. बघा पुढे काय घडणार आहे ना, ते सर्व काही या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. आपण म्हणत असतो विज्ञान खूप पुढे गेलंय, सर्व काही विज्ञान सांगत आहे. या तंत्रज्ञानावर मनुष्य राजा होऊन बसला आहे, पण आपले ग्रंथ आहेत ना, ही ग्रंथसंपदा आहे. पुढे हजारो वर्षभरामध्ये काय होईल ना, ते सर्व काही आताच लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे आपलं विज्ञान आहे, हे शास्त्र आहे, ते किती पुढे गेलेलं आहे, आपण विचारसुद्धा करू शकत नाही. म्हणून एखाद्या भक्तावर जेव्हा बघा शेवटची पाळी येईल की तेव्हा त्याला कोणीच आधार नसेल ना, तेव्हा माझा परमेश्वर जन्म घेणार आहे. आणि हा परमेश्वर जन्म तेव्हाच घेईल ना की तेव्हा भरपूर अत्याचार निर्माण होतील. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक मनुष्याने भगवंताची भक्ती केली पाहिजे. कारण जेव्हा ह्या मनाने आपण परमेश्वराची भक्ती करू ना, उपासनेला बसू, जेव्हा आपण दर हप्त्याचं श्रवण करू ना, तेव्हा या अंतरात्म्याला समाधान मिळेल ना. नाहीतर या जगामध्ये, या कलियुगामध्ये समाधान राहिलं आहे का? मनुष्य भरपूर पैसा कमवतो, भरपूर धनसंपत्ती कमवतो, पण त्याचं मनाला समाधान आहे का? नक्कीच त्याच्या दरवाजापुढे गाडी दिसत असेल, बंगला दिसत असेल, सर्व सुख सोयी असतील, पण समाधान आहे का? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. म्हणून हे देवाचं गणित आहे ना, खूप विचित्र आहे. जिथे बघा खायला काहीच नाही ना, तिथे लोक समाधानाने खातात, आणि जिथे खायला भरपूर गोष्टी आहेत ना, तिथे बघा त्याला खायला तोंड नाही, कधी कधी दात दुखतात, कधी कधी एवढे आजार जडलेले असतात ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, परमेश्वराने जे काही तुम्हाला तुमच्या वाट्याला दिलेलं आहे ना, ते काही लोकांचं स्वप्न आहे की मला हे कधी मिळणार, म्हणून त्यालाच सर्वश्रेष्ठ माना. अजून काही पुढे विचार करण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या जर नशिबामध्ये असेल ना की ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. म्हणून हाव करत बसू नका, कारण देवाचा न्याय आहे ना तो प्रत्येकाला समान आहे. पण जर तुम्ही कर्मामध्ये असाल तर परमेश्वर आहे ना तुमच्याकडे अधिक लक्ष देत असतो. आणि जेव्हा आपल्या वाट्याला पुण्य जर जास्त झाले ना तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला योग्य मिळणार आहे. पण मनुष्य कर्मामध्ये असेल तरच ना, नाहीतर एका कानामध्ये घ्यायचं आणि दुसऱ्या कानामध्ये सोडून द्यायचं, अशी जर अवस्था असेल ना तर भगवंताचा न्यायसुद्धा आहे ना तो त्याच बरोबरीचा असतो. म्हणजे काय? म्हणजे आपण नुसतं भक्तिमार्गाचं सोंग करायचं, भक्तिमार्गाचं ढोंग करायचं आणि वेगळीकडे आतून आपण कटकारस्थान करायचं, मग तो भक्तिमार्ग व्यवस्थित राहील का? प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, जेव्हा आपल्यामुळं भक्तिमार्गाला दोष लागत असेल ना तर तो महाघोर पाप आहे. म्हणून आपण व्यवस्थित राहिलं ना तर आपल्या भक्ती मार्गाला सुद्धा कोणी काही वाईट बोलणार नाही, म्हणून आपण ती काळजी घेतली पाहिजे. बघा, आपण एका सुंदर उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एका गावामध्ये बघा एक महादेवाचं मंदिर होतं आणि मंदिराचा परिसर होता ना तो भरपूर मोठा होता. म्हणजे सर्व लोक तिथे बसत असत आणि तिथे मोठा असल्यामुळं सर्व लोक तिथे एकत्र होत असत. एकदा बघा काही वाटवसरू होते ना, त्या मंदिराबाहेर बसून गप्पा मारत होते. थोड्या वेळानं भरपूर अंधार पडला आणि काही वेळानंतर आणखी काही माणसं तिथे आली आणि ते सर्व बसून एकत्र गप्पा मारू लागले. थोड्या वेळानं बघा तिसरा माणूस तिथे म्हणाला, तिसरा माणूस येऊन तिथे म्हणाला, मला खूप भूक लागली आहे पण माझ्याकडे काहीच खायला नाही. त्या दोघांनी भूक लागायला लागली होती आणि ते दोघे म्हणाले, आमच्याकडे शिदोरी आहे, म्हणजे आमच्याकडे खायला आहे ना एक भाकरी आहे, आपण ती वाटून खाऊया, तुम्ही काळजी करू नका. पहिला बघा माणूस म्हणाला, माझ्याकडे 3 भाकरी आहेत आणि दुसरी चटणीसुद्धा आहे. दुसरा म्हणाला, माझ्याकडे सुद्धा 5-6 भाकरी आहेत आणि चटणीसुद्धा आहे, आपण तिघे मिळून आहेत ना ते वाटून खाऊ. आणि आता प्रश्न आला इथे की 8 3 अधिक 5 भाकऱ्या तिघांमध्ये कशा वाटायच्या? तेव्हा पहिल्या माणसानं सुचवलं की प्रत्येक भाकरीचे 3 तुकडे करूया, म्हणजे आपण समान विभागणी करू शकू. बाकी दोघांना त्याचे मतसुद्धा पटलं आणि 8 भाकऱ्यांचे 24 तुकडे करून प्रत्येकानं 8-8 तुकडे खाऊन आपली भूक शांत केली. आणि मग पावसामुळे मंदिराच्या आवारातच सर्व ते झोपी गेले. हे निरूपण आहे ना ते मन देऊन बारीकपणे ऐका, कारण जेव्हा तुम्ही मन देऊन बारीक ऐकाल ना तेव्हा त्याचं सार तुम्हाला समजणार आहे. बघा आपण पाहत होतो की ते सर्वजण ते तिघेजण होते ना, ते बघा भाकरी तुकडा खाऊन झोपी गेले होते. आणि सकाळी उठल्यानंतर तिसऱ्या माणसानं पहिल्या दोघांचेही आभार मानलं आणि काही भाकरीच्या 8 तुकड्यांबद्दल प्रेमाची भेट म्हणून त्यांना त्या दोघांना 8 सुवर्णमुद्रा देऊन तो आपल्या मार्गी गेला. तो गेल्यावरती दुसरा माणूस पहिल्या माणसाला म्हणाला की आपण दोघे 4-4 मुद्रा वाटून घेऊ. पहिल्या माणसाला बघा याला नकार दिला आणि म्हणाला, माझ्या 3 भाकऱ्या होत्या आणि तुमच्या 5 भाकऱ्या होत्या, म्हणून मी 3 मुद्रा घेणार आणि तुम्ही 5 मुद्रा घ्या. कुणी जास्त मुद्रा घ्याव्या यावर त्या दोघांची वादावादी चालू झाली आणि दोघेही एकमेकांच्या ऐकून घ्यायला तयार नव्हते. यातूनच समाधानकारक मार्ग काढण्यासाठी ते दोघे मंदिराच्या पुजाऱ्याकडे जातात.
आणि त्यांनी पुजाऱ्याला आपली समस्या सांगितली आणि ती सोडवण्यासाठी प्रार्थनासुद्धा करतात. हे दोघेही दुसऱ्याला जास्त देण्यासाठी भांडत आहेत हे पाहून पुजारी पण चक्रावून जातो आणि त्याने त्या दोघांना सांगितलं की या मुद्रा माझ्यापाशी ठेवून जा आणि मला विचार करायला वेळ द्या, मी उद्या सकाळी उत्तर देऊ शकेल. पुजाऱ्याला खरं तर ते 3-5ची वाटणी ठीक वाटत होती, पण तरीसुद्धा तो खोलवर विचार करत होता. तो विचार करता करता त्याला गाढ झोपसुद्धा लागली आणि थोड्या वेळानं त्याच्या स्वप्नामध्ये देव प्रकट झाला. तेव्हा पुजाऱ्यानं देवाला सर्व घटना सांगितली आणि सुयोग्य मार्गदर्शन मिळावं अशी प्रार्थनासुद्धा केली. माझ्या दृष्टीनं 3-5 अशी वाटणीच उचित आहे असंही त्याने देवाला सांगितलं. देवाने स्मित हास्य करून म्हटले, नाही, पहिल्या माणसाला एक मुद्रा मिळाली पाहिजे आणि दुसऱ्या माणसाला 7 मुद्रा मिळायला हव्यात. देवाचं म्हणणं ऐकून पुजारीसुद्धा चकित झाला. त्यालासुद्धा आश्चर्यचकित वाटलं आणि त्यांना आश्चर्यानं विचारलं, प्रभू असं कसं देवा? देव पुन्हा एकदा हसला आणि म्हणाला, यात काही शंका नाही की पहिल्या माणसानं आपल्या 3 भाकऱ्यांचे 9 तुकडे केले, परंतु त्या 9 पैकी त्यानं फक्त एकच तुकडा वाटला आणि 8 तुकडे स्वतः खाल्ले. म्हणजे त्याच्या वाटणीमध्ये त्या भाकरीचा फक्त एक तुकडा एवढाच होता, म्हणून तो फक्त एक मुद्रेचा हकदार आहे. आणि दुसऱ्या माणसानं आपल्या 5 भाकऱ्यांचे 15 तुकडे केले, त्याने स्वतः 8 तुकडे खाल्ले आणि 7 तुकडे वाटून दिले. म्हणून न्याय धर्मानुसार होतो ना, तो 7 मुद्रांचा हकदार आहे. आणि हेच माझं गणित आहे, हाच माझा न्याय आहे. देवाच्या न्यायानं हे अचूक विश्लेषण ऐकून पुजारीसुद्धा नतमस्तक झाला. आणि यावरून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण जे समजतो ना, आपण जे मानतो तेच खरं नसतं. त्याच गोष्टीला ईश्वराचा बघण्याचा दृष्टिकोन असतो ना, हा वेगळा असतो. म्हणून आपण केलेल्या त्यागाचे गणित आहे ना, ते ईश्वराकडे बरोबर तुलनेतच असतं. आपण आपल्या त्यागाचं गुणगान करतो, परंतु ईश्वर असतो ना, आपल्या त्यागाची तुलना आपले भोग असतात, आपले कर्म असतात, यांच्याशी करूनच यथोचित निर्णय घेत असतो ना. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, तुमच्याकडे किती आहे ना आणि तुम्ही किती खर्च केलं किंवा कुणावरती ते खर्च केला आहे ना, हे महत्त्वाचं नक्कीच आहे. पण तुम्ही एखाद्या गरजूला ते जेव्हा देता ना, तेव्हा त्याचं मूल्य असतं ना, ते अधिक वाढत असतं. म्हणून हे देवाचं गणित आहे ना, ते आपल्याला समजण्याच्या पलीकडचं असतं. कधी कधी मनुष्य बघा एवढा विचारामध्ये पडतो ना, स्वतःशीच बोलायला लागतो, परमेश्वरा मी तुझी एवढी भक्ती करतो, मी तुझी एवढी सेवा करतो, 2 वेळची उपासना करतो, बघा श्रवणसुद्धा करतो, तरीसुद्धा माझ्या जीवनामध्ये सुख का नाही? पण आपण आहे ना, हा मनुष्य प्राणी एक विचाराने विचार करत असतो, एक अर्थाने विचार करत असतो, पण भगवंत आहे ना, तो आपल्या पूर्ण आत्मचरित्राचा विचार करत असतो की आपण कुठे पुण्य केलेले आहेत, आपण कुठे पाप केलेले आहेत. कारण हा मनुष्य प्राणी आहे ना, असं कोणीतरी म्हटलेलंच आहे, मनुष्य प्राणी हा चुकीचा पुतळा आहे, तो कधी काय करेल ना हे सांगता येणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलं आहे ना की मनुष्यानं कधीही भगवंताला दोष देत बसू नका, कारण हे देवाचं गणित असतं ना, ते विचित्र नसतं, ते मनुष्यानं केलेल्या पाप करण्याचं आहे ना तो समतोल असतो, आणि तो काही भोग असतो ना तो प्रत्येकाला भोगावा लागतो. समर्थांनी सांगितलंच आहे ना, बघा आपल्या या हिंदू धर्मामध्ये शास्त्रामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की रामायण महाभारत सारखे बघा हे ग्रंथ आहेत, आणि हे ग्रंथ आहेत ना ते मनुष्याला काय शिकवतात बरं? रामायण म्हणजे नेमकं काय आहे? कारण रामायणामध्ये एक छोटीशी कथा आहे जी ऐकून तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू तरल्याशिवाय राहणार नाही. एका रात्री माता कौशल्या देवींना झोपेत असताना महिलाच्या छतावर कोणाचा तरी चालण्याचा आवाज आला आणि त्यामुळं त्यांची झोपमोड झाली आणि त्यांनी विचारलं, कोण आहे तिकडे? कळलं की ती श्रुतिकीर्ती आहे, शत्रुघ्नची पत्नी आहे आणि सर्वात लहान सुनबाई आहे ना ती माता कौशल्या देवींना तिला खाली बोलावलं आणि श्रुतिकीर्ती खाली आली, चरण स्पर्श करून शांत उभी राहिली आणि कौशल्या माताने विचारलं, श्रुती तू एवढ्या रात्री या छतावर एकटी का होतीस बाळा? झोप लागली नाही का? शत्रुघ्न कुठे गेला आहे? हे ऐकून श्रुतिकीर्तीच्या डोळ्यातून अश्रू उभे राहिले. ती कौशल्या मातेला छातीला बिळगली आणि त्यांच्या मांडीवर डोकं ठेवलं. थरथरत म्हणाली, आई त्यांना पाहून 13 वर्ष झाली आहेत. हे ऐकून कौशल्या मातेचं हृदय धडधडू लागलं. ताबडतोब सेवकांना हाक मारली आणि धावत आले. मध्यरात्रीची पालखी तयार करण्यात आली आणि आज शत्रुघ्नजींनी शोध मोहीम सुरू होणार होती आणि आई देखील सोबत गेली. तुम्हाला माहीत आहे का शत्रुघ्नजी कुठे सापडले? अयोध्येच्या त्या दरवाजाजवळ जिथे भरत नंदीग्रामात तपस्या करत राहतात, त्याच दरवाजाच्या आतमध्ये एका दगडाच्या शिळेवर बाहूंनी उशी करून ते झोपलेले होते. माता कौशल्या त्यांच्याजवळ बसली आणि त्यांच्या केसातून हात फिरवला. तेव्हा शत्रुघ्नांनी डोळे उघडले आणि समोर माता कौशल्या पाहून ते ताबडतोब उठून उभे राहिले आणि आईच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन म्हणाले, आई तुम्ही कशाला हा त्रास घेतलास, मला बोलावून घेतला असतं ना. तर माता कौशल्या शांतपणे म्हणाल्या, शत्रुघ्न तू इथे का आहेस बरं? तेव्हा शत्रुघ्नाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि ते म्हणाले, आई भाऊ राम पित्याच्या आज्ञेनं वनात गेले, भाऊ लक्ष्मण त्यांच्यासोबत गेले, भाऊ भरत नंदीग्रामात आहेत. मग हा महाल आहे ना, हे राजसी वस्त्र, हा ठाट माट फक्त माझ्यासाठीच आहे का? विधात्यानं निर्माण केला आहे का? माता कौशल्या देवी निशब्द राहिल्या. पहा, रामायण ही केवळ एक कथा नाही. बघा, सर्वांनी लक्ष असू द्या, कारण आपण असतो ना, आपण रामायणाला एक कथा म्हणून म्हणत असतो, पण ही कथा आहे का? हे जीवनाचं सार आहे. आणि हे जीवनाचं सार काय आहे ना, ते आता तुम्हाला बघायला मिळणार आहे, आता तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. कारण का इथे त्यागाची जणू स्पर्धाच सुरू होती. बघा, प्रत्येकजण प्रत्येकासाठी त्याग करत होता आणि सगळेच त्यात पहिल्या क्रमांकावर आहेत ना, कोणीही मागे राहू इच्छित नाही. ही चार भावांचं हे प्रेम होतं ना, एकमेकांप्रती असलेलं प्रेम आणि त्याग अद्भुत होता, नवीन आणि अलौकिक आहे ना. आणि रामायण आहे ना, हे जीवन जगण्याचं सर्वोत्कृष्ट शिक्षण देतं. प्रभू श्रीरामांना हा 14 वर्षाचा वनवास झाला तेव्हा त्यांच्या पत्नी सीतामाईनं सुद्धा आनंदाने वनवास स्वीकारला ना. पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेत असलेले लक्ष्मणजी प्रभू श्रीरामांपासून कसे दूर राहू शकत होते का? नाही, त्यांनी आपल्या आई सुमित्राची परवानगी घेतली होती. माझ्या दादासोबत मी वनवासासाठी नक्कीच जाणार आहे. पण जेव्हा ते आपली पत्नी उर्मिलाच्या कक्षाकडे जात होते तेव्हा विचार करत होते, आईनं तर मला आज्ञा दिली, पण उर्मिलाला कसं समजावू, तिला काय सांगणार? याच विचारात मग्न असताना लक्ष्मणसुद्धा जेव्हा कक्षात पोचले ना, तेव्हा पाहिलं की उर्मिला आरतीचा थाळा घेऊन उभी होती. ती म्हणाली, तुम्ही माझी काळजी करू नका आणि प्रभू श्रीरामांच्या सेवेसाठी निवांत वनात जा, मी तुम्हाला अडवणार नाही. माझ्यामुळं तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी सोबत येण्याचा आग्रहसुद्धा करणार नाही, आग्रहसुद्धा धरणार नाही.
लक्ष्मणला बोलण्यास संकोच वाटत होता, पण त्याच्या काही बोलण्याआधीच उर्मिलाने त्यांना संकोचातून बाहेर काढलं. आणि खरोखर यालाच पत्नीचं आहे ना खरं कर्तव्यच म्हणतात ना. बघा, तुम्ही विचार करू शकता, तुमच्यावर कधी अशी वेळ आली ना, कुठेतरी तुम्हाला 1-2 महिन्यासाठी बाहेर जावं लागेल आणि बाहेर जायचं आहे तर तुम्ही जेव्हा पत्नीची परवानगी घ्यायला जाल ना, तेव्हा तुमची पत्नी पाठवेल का तुम्हाला? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. म्हणजे पूर्वीच्या स्त्रिया होत्या, एवढ्या पतिव्रता होत्या ना की त्यांच्यावर बोट दाखवणंसुद्धा आहे ना त्या सहन होणार नाही. म्हणजे काय, म्हणजे खरोखरच यालाच पत्नीत्व म्हणतात ना, खरं कर्तव्य हेच आहे ना. म्हणून पती संकोचात असताना पत्नीनं त्यांच्या मनातील गोष्ट ओळखून त्याला संकोचातून मुक्त करावं. म्हणून लक्ष्मणजी निघून गेले. पण उर्मिलाने 14 वर्ष तपस्विनीप्रमाणे कठोर तपश्चर्या केली आणि वनामध्ये राहून प्रभू श्रीराम आणि माता सीतेच्या सेवेमध्ये लक्ष्मणसुद्धा कधी झोपले नाहीत, परंतु उर्मिलाने ही आपल्या महालाची दारं कधी बंद केली नाहीत आणि संपूर्ण रात्र जागून दीपाच्या ज्योतीला विझू दिलं नाही. आणि मेघनादशी युद्ध करत असताना जेव्हा लक्ष्मणला शक्ती लागते ना आणि हनुमानजी त्यांच्या उपचारासाठी संजीवनी पर्वत घेऊन परत येत असतात ना, तेव्हा अयोध्येच्यावरून जात असताना भरत त्यांना राक्षस समजून त्यांच्या दिशेने बाण सोडतात आणि हनुमानजी खाली पडतात. तेव्हा हनुमानजी भरतला सगळा वृत्तांत सांगतात की सीतामाईचं रावणाने अपहरण केलं आहे, युद्धात लक्ष्मण मूर्छित झाले आहेत. हे ऐकून कौशल्या माता म्हणतात, रामाला सांगा लक्ष्मणाशिवाय अयोध्येत पाय ठेवू नकोस. बघा, हे प्रेम आहे ना. बघा, आपल्या कधी कधी आजीचं प्रेम असतं, कधी आईचं प्रेम असतं. बघा, भावांप्रती हे प्रेम असतं ना, ते एवढं कठोर होऊन जातं ना. बघा, मग राम आहे ना ते वनातच राहिले आणि लक्ष्मणची आई सुमित्रा म्हणाल्या, रामाला सांगा काही हरकत नाही, अजून शत्रुघ्न माझ्याजवळ आहे, मी त्याला तिथं पाठवेल. बघा, माझे दोन्ही पुत्र आहेत ना, ते रामाच्या सेवेसाठी जन्मलेले आहेत. मातांच्या प्रेमानं हे दर्शन पाहून हनुमानजीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. पण जेव्हा त्यांनी उर्मिलाकडे पाहिलं ना, तेव्हा विचारात पडले की इतक्या शांत आणि प्रसन्न का आहेत बरं, त्यांना आपल्या पतीच्या प्राणाची चिंता नाही का? हनुमानजी विचारतात, देवी तुमच्या प्रसन्नतेचं कारण काय आहे? तुमचा पती प्राण संकटामध्ये आहेत, सूर्योदय होताच सूर्यकुळाचा दीपक विझेल. उर्मिलाचं उत्तर ऐकून कोणताही प्राणी त्यांची वंदना न करता राहू शकत नाही. म्हणून उर्मिला म्हणाली, माझा दीपक संकटात नाही, तो कधीच विझणार नाही. आणि राहिली सूर्योदयाची गोष्ट, तर तुम्ही काही दिवस अयोध्येमध्ये विश्रांती घ्या, कारण तुम्ही आहेत ना तिथे पोचल्याशिवाय सूर्य उदय होऊच शकत नाही. तुम्ही म्हणालात ना, प्रभू श्रीरामांनी माझ्या पतीला आपल्या मांडीवर घेतला आहे. जो माणूस योगेश्वर प्रभू श्रीरामांच्या मांडीवर झोपलेला आहे त्याला काळ देखील स्पर्श करू शकत नाही. ते दोघेही केवळ लीला करत आहेत. माझे पती जेव्हापासून या वनामध्ये गेलेत ना तेव्हापासून झोपलेले नाहीत. त्यांनी न झोपण्याचा प्रण घेतलेला आहे, म्हणूनच ते थोडा वेळ विश्रांती घेत आहेत. आणि जेव्हा देवाच्या मांडीवर झोपायला मिळालं ना तर थोडी अधिक विश्रांती मिळाली. ते आता लगेच उठतील आणि शक्ती माझ्या पतीला लागूच शकत नाही. शक्ती तर प्रभू श्रीरामांना लागली आहे, कारण माझ्या पतीच्या प्रत्येक श्वासामध्ये श्रीराम भरलेला आहे. त्यांच्या हृदयामध्ये राम आहे, त्यांच्या प्रत्येक रोमारोमामध्ये राम आहे, त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबामध्ये राम आहे. आणि जेव्हा त्यांच्या शरीरामध्ये आणि आत्म्यामध्ये फक्त रामच आहेत ना, तेव्हा ती शक्ती रामांनाच लागली असणार, वेदना देखील रामालाच होत असणार. म्हणूनच हनुमानजी तुम्ही निर्धास्त राहा, सूर्य उदय होणार नाही. आणि या राम राज्याची पायाभरणी राजा या जनकांच्या कन्यानीच केली होती. कधी सीता तर कधी उर्मिला. भगवान श्रीरामांनी तर फक्त रामराज्याचा कळश स्थापित केला होता, पण खऱ्या अर्थानं या रामराज्य यांच्या सर्वांच्या प्रेम, त्याग, समर्पण आणि बलिदानानेच आलं ना. ज्या मनुष्यामध्ये प्रेम, त्याग आणि समर्पणाची भावना आहे ना, त्याच मनुष्यामध्ये रामवास करत असतो. कधी वेळ मिळाला ना तर आपल्या वेद पुराण बघा, bhagwat gita, रामायण वाचण्याचा कधी समजून घेण्याचा प्रयत्न करा. जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची आणि ते जगण्याची कला शिकाल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना, लक्ष्मणासारखा भाऊ असावा, कौशल्या माईसारखी माता असावी, बघा सद्गुरू आईसारखा भगवंत असावा आणि नगरी असावी ती अयोध्येसारखीच ना, आणि घराणं असावं रघुकुळासारखं, चरण असावेत राघवांसारखे, जिथे माझे ठिकाण असावं ना, त्याग असावा भरतासारखा आणि स्त्री असावी सीतेसारखी, लवकुशांसारखी संतती असावी, श्रद्धा असावी ती श्रावणासारखी आणि भक्ती असावी ती शबरीसारखी.
हनुमंतासारखी निष्ठा असावी आणि समर्पण आणि शक्ती असावी. हे रामायण आहे आणि ही श्रीरामांची पुण्यकथा आहे. ज्याला समजली ना त्याचं जीवन धन्य झाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, ही रामायण कथा नाही, हे रामायण विचार आहेत ना. या मनुष्याने जगायचं कसं हे आपल्याला रामायण शिकवत असतं, हे आपल्याला महाभारत शिकवत असतं. म्हणून मनुष्याने जर जगण्यामध्ये तुझ्या दुःख येत असेल तर तू रामायणाचा आधार घे. रामायणामध्ये नक्की प्रेम काय आहे, त्याग काय आहे, ही त्यागाची भावना जेव्हा निर्माण होते ना तेव्हा सर्व सुख आपल्या डोळ्यासमोर येतात, सर्व सुख फिके पडू लागतात. म्हणून या क्षणिक सुखाच्या मागे लागू नकोस. जेव्हा तू क्षणिक सुखाच्या मागे लागशील ना तेव्हा तुझ्या जीवनामध्ये अहंकार निर्माण होईल, तुझ्या जीवनामध्ये लोभ निर्माण होईल. बघा, तुम्ही जर विचार केला तर रामायणामध्ये श्रीरामासारखा राजा, एवढं राज्य होतं, ते महल होता, सर्व काही होतं, त्यांना काही कमी होती का? मग ते वनवासासाठी का गेले बरं? या आपल्या भल्यासाठीच गेले ना, की जेणेकरून या अहंकाराला नष्ट करून तिथे प्रेमाची भावना निर्माण होईल. या पूर्ण समाजामध्ये जे भय पसरलेलं होतं ना ते भय नष्ट करून भक्ती मार्ग निर्माण होईल. पण आपल्याला हे समजतं का? आपल्याला जर समर्थांनी सर्व काही फुकट दिलेलं आहे, फक्त आपल्याला भक्ती करायची आहे ना, पण तरीसुद्धा मनुष्य करतो का? म्हणून समर्थांनी सांगितलंच आहे ना, या अंतरात्म्यामधून मीपणा काढा, अहंकाराला जाळा आणि नम्र होणं या जीवनामध्ये सुंदर आयुष्य जगा. हेच आहे जीवन, हेच आहे रामायण. पुन्हा एकदा रामायणाची सुरुवात करा आणि सुंदर जीवन जगा. तुमचं कधीच वाईट होणार नाही, तुमचं कल्याणच होणार आहे. jay jay raghuvir samarth.